450 केमिकल कंपन्या डोंबिवली MIDC बाहेर हलवण्यावरून आता शिवसेना शिंदे आणि ठाकरे पक्षामध्ये चांगलीच जुंपली आहे. महत्त्वाची बातमी, 450 विषारी केमिकल कंपन्या MIDC बाहेर हलवण्याचा निर्णय हा उद्धव ठाकरे सरकारच्या काळामध्ये झालेला होता, मात्र शिंदे सरकारनं त्यावर काहीही केलं नाही असा आरोप विरोधी पक्षनेते Ambadas Danve यांनी केला. त्यावर ठाकरेंच्या 2 वर्षात कंपनी MIDC बाहेर का गेल्या नाहीत असं प्रत्युत्तर Uday Samant दिलंय.
माझ्या माहितीप्रमाणे 2.5 वर्षापूर्वी उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना या भागात बैठक झाली होती. या भागात अशा पद्धतीनं जवळपास 450 फॅक्टरीज आहे. त्यातल्या 5 फॅक्टरीज ज्या विषारी केमिकलच्या आहेत या इंडस्ट्रियल एरियाच्या बाहेर शिफ्ट करण्याचा आदेश झालेला आहे. काल ऐकलं काही जण, काल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री इथं येऊन गेले, त्यांनी सांगितलं की आम्ही अंबरनाथ आहोत, परंतु हा
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
निर्णय 2 वर्षापूर्वी झाला. हे आल्यानंतर याच्यावर एक पाऊलही पुढं उचललं गेलेलं नाही. हे ॲक्सिडेंटची वाट बघत होते का? एवढ्या 7-8 जणांचा बळीची वाट आपण बघत होतो, कारण हा ॲक्सिडेंट या इंडस्ट्रियल एरियातला पहिला नाही. माझ्या माहितीप्रमाणे मागच्या 2016-17 पासून 5वा 6वा हा ॲक्सिडेंट आहे. अनेक लोकांचे बळी जातात आणि याला सर्वस्वी जसं इथली ही फॅक्टरीचे मालक जशी जबाबदारी तसं या इथले उद्योग विभाग जबाबदार आहे, प्रशासन जबाबदार आहे आणि सरकारसुद्धा जबाबदार आहे.
केमिकल कंपन्या ज्या रेड झोनमध्ये आहेत, ए कॅटेगरीमध्ये आहेत, त्यांना तात्काळ शिफ्ट करण्याचे निर्देश देखील मुख्यमंत्री महोदयांनी दिलेले आहेत. परंतु 2 वर्षापूर्वी हाच निर्णय माजी मुख्यमंत्र्यांनी घेतलेला होता, माजी उद्योगमंत्र्यांनी घेतलेला होता. काही नेत्यांनी तिथं व्हिजिट देखील केलेली होती. मला Ambadas Danve यांना विनंती करायची आहे की अशा प्रसंगामध्ये राजकारण करण्यापेक्षा 2 वर्षापूर्वी जी व्हिजिट झाली त्याच्यानंतर या कंपन्या तिथेच का राहिल्या याचा खुलासा देखील Ambadas Danve करणं गरजेचं आहे. आमचं सरकार आल्यानंतर या शिफ्टिंगसाठी आम्ही प्रयत्न केले. जी जागा नव्हती ती जागा आम्ही अवेलेबल करून दिलेली आहे. आचारसंहिता असल्यामुळं जागेचे अलॉटमेंट आम्ही करू शकलो नाही, परंतु 4 तारखेनंतर मुख्यमंत्री महोदयांनी जी घोषणा केलेली आहे त्याची तात्काळ आम्ही अंमलबजावणी करू. त्याच्यामुळे Dombivali ब्लास्टच्या बाबतीमध्ये गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न विरोधी पक्षनेत्यांनी करू नये.